कोण पेशंट सोबत प्रत्येकाच्या त्या बाईला कोण बघायला सांग. कुठं आहे? जा तो, कुठे आहे? हा, मग त्या बाईचं रक्त आलं, कोण होतं बघायला? मग डॉक्टर बघते, मग तू बाहेर हो, मग तू बाहेर हो. तू कशाला बोलतोस मग? डॉक्टर बघते, त्या बाईचं रक्त निघालं, होतोस का तू? होतास का तू? डॉक्टर बघतील ना, डॉक्टर बघतील, तू हो बाहेर.
आत्ताच आणले आम्ही. तेच पेपर बनवावं लागेल का?
आता ठाणा शिवाजी शिवाजी हॉस्पिटल, छत्रपती शिवाजी हॉस्पिटलला आहे. बघू शकता त्या बाईच्या हाताचं रक्त येत आहे, बघायला कोण नाही, तिथं कोण नाही. इकडे एका बेडवर चार चार माणसं पेशंट झोपवलेत आणि तिथं बघायला कोण नाही. एवढ्या ह्याच्यात एवढा त्रास. आणि त्यावेळेस जर बोललो की मग सरकार करते काय? सरकारी हॉस्पिटल कशासाठी असतात? गरिबांसाठी. आणि ह्या गरिबांचा रा- वाली कोण आहे? ठाणा उपमुख्यमंत्री साहेबांचा आहे, एकनाथ शिंदे साहेबांचा. आणि त्यांच्या इथंच त्यांच्या इथल्याच माणसांना बघायला कोण नाही. आज त्या बाईचं बघू शकताय, एवढं रक्त निघतंय. आणि जेव्हा वरडलं बोललो की तेव्हा बोलतात साहेब आम्ही येऊन बघतो. तिथं पब्लिक बघू शकता, तिथं अजून एक पेशंट आलाय. मग यांना बघणार कोण? उपमुख्यमंत्री साहेब कुठे आहेत तुम्ही? की तुमच्याच गा- याच्यातला जिल्ह्यामधला तुमच्याच याच्यातला जर तुमचा माणूस, तुमचं हॉस्पिटल नीट नाही, मग पुढचं होणार कसं आहे? आज इथल्या माणसांकडे बघणार कोण आहे? आज तुम्हाला निवडून दिले तर कशासाठी दिलंय? म्हणून तर बोल. हा, ह्या बाईसोबत कोण आहे का? ही बाईचं ते वेगळे तो तिकडे झोपलाय. एका बेडवर चार एका बेडवर चार चार जण.
दोन इथे इथे दोन सिस्टर असतात, तिकडे दोन सिस्टर असतात.
दोन सिस्टर मध्ये होणार आहे. हा, पण आता तिथे किती पेशंट आहे?
माणसं आहेत, माणसं आहेत,
पंचवीस.
माणसं आहेत.
तीस पेशंट आहे. तीस पेशंट मध्ये दोन सिस्टर बस होते, डॉक्टर एकच आहे, फिरतोय एकटाच बिचारा इकडून तिकडून धावतोय.
नाही, एक डॉक्टर कुठे आहे?
चला
मेडिसिनला असतील त्यांचे जे आहेत ना एच ओ एस आर, म्हणजे एस आर बिसार जे आहेत ना ते येतात ज्यावेळेला एक्स्ट्रा ज्यावेळेला पेशंट येतात ना, खाली येतात ते लोक.
चला दोन मिनिटं. कधी?
ए, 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 आरामात बोला. ते पण वैतागलेली माणसं आहेत, वैतागलेली माणसं आहेत.
एक एक जण बघतील ना.
आरामात हा, मग नीट सांग,
एक सांगतो त्यांना, ऐकत नाही ते.
आरामात बोल, आरामात बोल.
त्यांना सांगतोय.
मी काय बाहेरचं हे नाही, नीट बोल, आरामात बोल.
कसं बोलतोय मी?
हा, आवाज खाली ठेव आणि बोल.
त्यांना सांगून ऐकत नाही ना ते.
ते सगळे त्यांचे पेशंट घेऊन आले.
सांगून ऐकत नाही ना.
मग नीट सांग, मग सगळ्यांना बोल आणि लाईनीत उभं राहा.
मग एक एकाचा पेपर बघतील ना ते. एका एकाच सगळ्यांनाच बोलतोय लाईन मध्ये, ऐकायला जात नाही त्यांना.
आवाजात आवाजच बोलायचा असं नाही.
त्यांना शिस्त सांगा ना,
ए, ए,
सांगा तुम्ही.
लाईनीशी उभं राहा म्हणून.
ताई, ए, ताई, ताई, ये इथे लाईनीत ये. ए, लाईन. ए, ए, दादा, ये लाईनीत. ते प्रेमाने होत नाही, ओरडायला कशाला पाहिजे?
नाही हो, सांगून त्यांना एकदा प्रेमाने सांगितलं, दोनदा प्रेमाने सांगितलं,
कसं नाही, कसं नाही, तू माझ्याकडे कसं आलाय? दोनदा प्रेमाने आरामात बोल. सगळे पेशंट घेऊन आलेले आहेत, कोण याच्यावर आलेले आहे.
सगळ्यांना आरामात बोलतोय, एकही ऐकत नाहीये, एकही ऐकत नाहीये.
नीट बोला. सगळ्यांच्या ड्युट्या आहेत, सगळ्यांनी नीट करा.
ड्युटी व्यवस्थितच चालू आहे.
तिथं त्या माणसांना बघायला कोण आहे का?
एका पेशंट बरोबर पाच पाच जण थांबून चालत नाही.
कोण पेशंट सोबत प्रत्येकाच्या त्या बाईला कोण बघायला सांग. कुठं आहे?
आहे ना, डॉक्टर बघतील ना, बघतोय,
जा जा, कुठे आहे? हा, मग त्या बाईचं रक्त आलं, कोण होतं बघायला?
डॉक्टर बघतील.
मग डॉक्टर बघतील, मग तू बाहेर हो, मग तू बाहेर हो.
मग ही गर्दी अशी ना कसं बाहेर होईल?
तू कशाला बोलतोस मग?
मग गर्दी एवढी होऊन द्यायची का?
डॉक्टर बघतील, त्या बाईचं रक्त निघालं, होतास का तू?
एवढी गर्दी होऊन द्यायची का? एवढी गर्दी थांबून द्यायची का इथं?
होतास का तू? डॉक्टर बघतील ना, डॉक्टर बघतील, तू हो बाहेर.
पेशंट पेशंट बरोबर एक जण थांबेल ना.
पेशंट बरोबर बोल. काय रे, तुमच्या तिथे तुम्ही मग इथं लाईनीत लावून ठेव. हा पेशंट मग तुला समजत नाही का कोणाशी कसं बोलायचं?
त्यांना समजत नाही का? सांगितलं त्यांना लाईनीत थांबा, त्यांना सांगतो ना.
कोण किती वैतागलं तुला माहितीये का?
कोण वैतागलं?
मग प्रत्येक पेशंट सोबत आलेला माणूस वैतागलाय.
प्रत्येकाला सांगितलं लाईन मध्ये थांबा. वैतागला मग लाईन थांबलं तर होईल ना काम.
तू नीट बोल, परत सांगतोय मी.
मी काय बोलतोय?
तू आरामात बोल, परत सांगतोय मी.
मी डॉक्टर काय बोलतोय?
तुला आवाजात, तू आवाजात बोल.
तुम्ही आबा आम्हाला करा ना.
मग डॉक्टर बघतील ना, मग तू पण बाहेर व्हायचं. चल, तू बाहेर हो, चल.
बाहेर कसं होईल? नाही होणार बाहेर.
मग मग शांत बस, तुझा काय नाही ना, शांत बस.
कसं बाहेर होईल? शांत बसा. नाही बाकीच्या पब्लिक बघणार का तुम्ही?
आहेत ना हे?
बघतोय ना.
हे आहेत ना, हे बघतील.
बघतोय ना.
सगळे बाकी आहेत, चल मित्रा, बाहेर घेऊन आपण. चला, बाकी पण घेऊन चला पटकन. जा, तुम्ही पण थांबून घ्या बाकी. चला चला, तुमचं काय मित्रा? हा, काढू दे व्हिडिओ सगळ्यांचा. त्या बाईला बघायला कुठला डॉक्टर आहे रे? ए, त्या बाईला बघायला कोण कोण डॉक्टर आहे सांग. हा, त्या बाईचा इथे बघायला कोण नाही, त्या पेशंटकडे कोण नाही.
साईड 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 साईड
सलाईन लावल, काय करायचं? तो तिथं ती सिस्टर पेपर पूर्ण काय करणार? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, दोन हजार सहा पेशंट. तरी काय करणार? माणसं काय करणार? एक सिटी स्कॅनला चालला, एक इकडे चालला, मग तिकडचे वेगळी माणसं.